अकथ कथा, लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर, वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण सात, रोहिणी. गर्भलिंग चिकित्सा विरोधी कायदा दोन हजार तीन साली दुरुस्त झाला आणि स्त्री भ्रूण हत्या थांबवण्याच्या दृष्टीने एक पाऊल आणखी पुढे पडले. स्त्री म्हणून जन्माला येण्याआधीपासूनच स्त्रीला यमयातना सोसाव्या लागतात ही वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्रात लेक लाडकी अभियानासारखे उपक्रम राबवले जात आहेत. बेकायदेशीररित्या गर्भलिंग चिकित्सा करून स्त्रीभ्रूण हत्येत सहभागी होणाऱ्या वैद्यकीय व्यावसायिकांवर धाडी पडत आहेत. पण गर्भलिंग चिकित्सेसाठी नवनवे पर्याय शोधले जात आहेतच. अगदी अलीकडच्या जंतर मंतर किट या प्रकारात गरोदर स्त्री आणि गर्भलिंग चिकित्सा करणारा प्रत्यक्ष समोरासमोर येत नाही आणि स्त्री गर्भ आहे किंवा नाही याचं उत्तर ईमेलद्वारा मिळतं. एखादा कायदा करून त्याची अंमलबजावणी होऊन त्यातल्या त्रुटी कळून त्या दूर होईपर्यंत नवीन मार्ग चोखाळले गेलेले असतात आणि कायदा त्या मार्गावर लंगडत जाताना दिसतो. कायद्याची मदत, आधार हा हवाच, पण मुळात मानसिकता बदलायला हवी. स्त्रियांचे धाडस, अन्यायाला तोंड देण्याचं धैर्य वाढवण्यासाठी त्यांचं प्रबोधन, शिक्षण होणं जरुरीचं आहे. एका आईच्या धैर्यामुळे एक मुलगी जन्माला येऊ शकली, त्याची ही कथा. तीन मुली झाल्या तरी नवऱ्याची, सासूची, मुलाची हौस फिटेना. मुली जन्माला घातल्या हा जसा काय रोहिणीचा दोष असल्याच्या आविर्भावात नवरा, सासू रोहिणीला घालून पाडून बोलायचे. तिची, मुलींची हेळसांड करायचे. वेळेवर जेवायला दिलं नाहीतर नाही अशी परिस्थिती होती. रोहिणीला तिच्या अश्राप मुलींचे फार वाईट वाटायचे. स्त्री पुरुष यातला फरक समजण्याच्या वयाच्या कितीतरी आधीच त्या स्त्री असण्याचे दुष्परिणाम भोगत होत्या. आत्तापासून त्यांची उपासमार, हेळसांड चालू होती. वयात आल्यावर त्यांच्या तब्येती कशा धडधाकट राहणार होत्या? लहान वयातच त्यांची लग्न करून दिली तर त्या काय आणि कसे सोसतील? लहान वयातच त्यांना मुलं झाली तर त्यांचे कसे होईल? त्यातून त्यांनाही आपल्यासारख्याच मुली झाल्या तर? विचार करून करून रोहिणीला दरदरून घाम फुटायचा. ती स्वतः आधीच अशक्त होती. मुलगी म्हणून लहान असल्यापासून तिला दुय्यम वागणूकच मिळत आलेली होती. लग्न झाल्यावर लागोपाठ तीन मुलीच तिला झाल्या. त्यामुळे आगीत तेल ओतले गेले होते.
त्यातल्या त्यात बरी गोष्ट एवढीच की मुलगा होत नाही म्हणून रोहिणीला नवऱ्याने आणि सासूने घराबाहेर काढलेले नव्हते. पण म्हणून मूल जन्माला घालण्याचे यंत्र हे तिचे स्टेटस बदलत नव्हते. मुलगा जन्माला येईपर्यंत तिची सुटका नव्हती. तशातच तिला पुन्हा दिवस गेले. रोहिणीला धसकाच बसला. सांगावे तरी पंचाईत, न सांगावे तरी पंचाईत. पण सासूच्या लक्षात आलेच. तिची बडबड सुरू झाली. आता अजून एक मुलगी जन्माला घाल, कुठून आमच्या घरात लग्न होऊन आलीस? एक ना दोन. ऐकून ऐकून रोहिणीला सवय झाली होती, पण तरीही डोळे भरून यायचे. पोरींना जवळ घेऊन ती गुपचूप रडून घ्यायची. रोहिणीच्या पोट पोटात गोळा आला होता. आता परत एकदा त्याच चक्रातून जायचं, बाळंतपणाचा त्रास भोगायचा. पण यावेळी नवऱ्याने वेगळीच टूम काढली. त्याने रोहिणीला स्वच्छच सांगितले की तुझ्या पोटात मुलगा आहे की मुलगी हे तपासून घेऊ. मुलगा असेल तर ठीक आहे, मुलगी मला नकोय. मुलगी असेल तर पाडून टाकायची. आता या नव्या कर्माला काय करावे हे रोहिणीला कळेना. तिला यातलं काहीच नीटसं समजलं नव्हतं. पण विचारून नवरा धड उत्तर देणार नव्हता आणि ऐकणार तर त्याहून नव्हताच. त्यामुळे रोहिणी मुकाट्याने त्याच्या मागून गेली. तो जिथं नेईल तिथं जाऊन तपासण्यांच्या दिव्यातून गेली. तिच्या दुर्दैवाने मुलीचाच गर्भ होता. गर्भपाताला सासूची फूस होतीच. रोहिणीच्या विरोधाला काडीची किंमत नव्हती. शेवटी रोहिणीला गर्भपाताच्या जीव घेण्या दिव्यातून जावेच लागले. बाळंतपणापेक्षा हा भयंकर प्रकार आहे असं रोहिणीला वाटलं. आपल्या लहरी खातर आपण एका जीवाची हत्या करतोय ही भावनाही तिचं मन कुरतडत राहिली. जीव द्यावा असा विचार शंभर वेळा रोहिणीच्या मनात येऊन गेला. पण मग तिच्या तीन छोट्या मुलींचं काय? या विचाराने तिने पाय मागे घेतला. गर्भपातानंतर तिचा निव्वळ सांगाडा राहिला होता. तिची सगळी रया गेली होती. जेवण पोटभर मिळत नव्हतंच, पण मिळत होतं त्यावरची वासना उडाली, झोप उडाली. चुकून लागली तरी चित्रविचित्र स्वप्नांनी ती दचकून जागी व्हायची. तिच्या या स्थितीबद्दल ना तिच्या नवऱ्याला कणव वाटत होती ना सासूला दया.
तिला सासूचं राहून राहून आश्चर्यच वाटायचं. ही बाई स्वतः स्त्री असून दुसऱ्या स्त्रीचा असा छळ कसा करू शकते, हेच तिला समजत नव्हतं. पण सासूला आपण मुलगा जन्माला घातल्याचा अतोनात अभिमान होता आणि तिला आता तिच्या वंशाचा दिवा हवा होता बस. अगदी साधा आणि सरळ हिशोब. रोहिणीच्या मनाच्या शरीराच्या हालांचे तिला अजिबात सोयरेसुतक नव्हते. रोहिणीच्या आजूबाजूला फारशी वेगळी परिस्थिती नव्हती. ज्या तिच्यासारख्या अडचणीत होत्या त्यांची मनं मुरदाड झालेली वाटत होती. त्या परिस्थितीला शरण गेलेल्या होत्या. मनातले विचार त्यांच्या ओठावर त्या येऊ देत नव्हत्या. का रोहिणीसारखे विचारच त्यांच्या मनात येत नव्हते? रोहिणी मात्र अगदी चिडीला आली होती. तिला अलीकडे सतत ताप येत होता. शेवटी एकदाचा नवरा कंटाळून तिला दवाखान्यात घेऊन गेला. दवाखान्यात भली मोठी लाईन होती. ती पाहून तिला तिथं बसवून नवरा बाहेरून जाऊन येतो असं सांगून गेला. वेळ जाता जाईना. शेजारची मुलगी चुळबुळ करत बसली होती. शेवटी न राहून दोघी बोलायला लागल्या आणि रोहिणीच्या चित्तरकथा ऐकून ती मुलगी अवाकच झाली. ती मुलगी एका समाजसेवी संस्थेत काम करत होती. तिचंही अलीकडेच लग्न झालं होतं आणि गरोदर होती म्हणून ती तपासणीला आली होती. तिने त्या परिस्थितीमध्येही रोहिणीला काही गोष्टी समजावून सांगितल्या. रोहिणीचा पत्ता घेतला आणि परत गर्भपाताची वेळ आली तर तिला तातडीने कळवायला सांगितले. तिने सांगितलेल्या गोष्टी थोडे दिवस रोहिणीच्या मनात घोळत राहिल्या, पण नंतर ती विसरून गेली. रोजचं आयुष्य सुरूच होतं. पण पुन्हा वर्षभरात तेच संकट रोहिणीपुढे दत्त म्हणून उभे राहिले. ती पुन्हा गरोदर राहिली आणि नवऱ्याने पुन्हा तोच तगादा लावला. आता मात्र रोहिणी भडकली. तिनं नवरा आणि सासूला धडा शिकवायचा विचार केला. नाहीतरी या सगळ्या अत्याचारानंतर तिला दोघांबद्दल आपुलकी सुद्धा राहिलेली नव्हती. तिने दवाखान्यात भेटलेल्या मुलीला निरोप दिला आणि रोहिणी गर्भलिंग तपासणीला जाणार असल्याचा दिवस कळवला. पुढचं सगळंच ती मुलगी पाहणार होती. ठरल्याप्रमाणे रोहिणी दवाखान्यात गेली. तिची गर्भलिंग तपासणी झाली आणि नेमकाच तिथे छापा पडला. दोन क्षण रोहिणी गडबडून गेली, पण तिनं धीर धरला. त्या पथकाने पोलिसांच्या मदतीने तिचा नवरा, सासू, गर्भतपासणी करणारे डॉक्टर सगळ्यांचीच उचलबांगडी केली. कागदपत्र जप्त केली, गर्भलिंग तपासणी यंत्र सील केले. रोहिणीला नाही म्हटलं तरी मनावर ताण आला होता. पण त्याच वेळी एक अनामिक हलकेपणाही आला. एक वाईट गोष्ट तिच्या परीने तिला थांबवता आली याचं किंचित समाधान वाटलं.
या केसच्या दरम्यान रोहिणीला गर्भलिंग चिकित्सा विरोधी कायद्याची नीट माहिती समजली. सरकारने स्त्री भ्रूण हत्या टाळण्याच्या हेतूने हा कायदा अंमलात आणला आहे आणि या कायद्याअंतर्गत एक समिती नेमून त्यांना अशा प्रकारांना पायबंद घालण्याचे अधिकार दिले आहेत. ही तशी नुसती सुरुवात म्हटली पाहिजे. या कायद्यामध्येही अनेक त्रुटी आहेत, पण त्या कायद्याचा उद्देश महत्त्वाचा आहे आणि अशा कल्याणकारी कायद्यांची मदत घेण्याचे धाडस वाढवणे ही त्यापुढची पायरी आहे. या कायद्याच्या तरतुदीचा भंग करून गर्भलिंग चिकित्सा करणाऱ्याला आणि ती करण्यास भाग पाडणाऱ्यावर कारवाई किंवा दंड किंवा दोन्ही अशी शिक्षा या कायद्यात अंतर्भूत केलेली आहे. आणि या कायद्याअंतर्गत नेमलेल्या समितीला स्वतःहून स्वतःच्या अखत्यारीत कारवाई करण्याचा अधिकार दिलेला आहे. स्त्रीभ्रूण हत्या थांबवणे ही समाजाची गरज आहे. त्यासाठी कायद्याच्या मदतीचा पुढे आलेला हात स्त्रियांनी जाणीवपूर्वक हातात घेतला पाहिजे. The Prenatal Diagnostic Techniques Act two thousand three. धन्यवाद.